माऊली ग्रुपच्या वतीने गौरी मांडुळकर सन्मानित. गुरुदेव नगर परिसरात नेर येथील शिवा संघटना तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर मांडुळकर यांची मुलगी गौरी मांडुळकर हिने नुकताच दहावीच्या परीक्षेत जिजामाता कन्या विद्यालय नेर येथून एकोणनव्वद टक्के मार्क घेऊन जिजामाता कन्या विद्यालय मधून दुसरा नंबर घेऊन घवघवीत यश प्राप्त केल्याबद्दल माऊली ग्रुपने गौरी सह वडील ज्ञानेश्वर मांडुळकर यांचा शाल, पुस्तक, गुच्छ, भेटवस्तू देऊन माऊली ग्रुपचे संचालक किशोर वंजारी, ज्येष्ठ पत्रकार विष्णुभाऊ तवकार, डॉक्टर शरद झाडे, संदेश बांबोर्डे, संजय सोईतकर, भारतीय सैनिक घनश्याम वैरागडे, मयूर काळे आदींच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी पणकार संजय राऊत, विक्रम झाडे, विवेक राऊत, अमोल तंबाखे, किशोर मांडुळकर, राहुल मांडुळकर, रोशन जीभकाटे, विशाल गोंडाणे, पवन साखरवाडे आदींची उपस्थिती होती. यावेळी माऊली ग्रुपचे कोषाध्यक्ष घनश्याम वैरागडे यांनी आपल्या प्रास्ताविकामध्ये गौरीने यापूर्वी राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये Electricity by use of speed breaker हा तिचा राज्यस्तरीय उत्कृष्ट प्रयोग ठरला. सोबतच राजमाता जिजाऊची भूमिका, मुख्यमंत्री राजदूत, सुंदर शाळा अभियान आदीमध्ये भूमिका यशस्वीपणे राबविल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विवेक राऊत तर उपस्थितांचे आभार माऊली ग्रुपचे उपाध्यक्ष निलेश वंजारी यांनी मानले. यशस्वीतेसाठी राम साखरकर, संदीप मांडुळकर, दिनेश मांडुळकर, कृष्णा वैरागडे, स्वरा वैरागडे आदींनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी वसीम बेग, News twenty four, aapki awaz.